नमस्कार मित्रांनो, आज आपण रक्तदान व त्याचे महत्त्व याविषयी माहिती घेणार आहोत. रक्तदान केल्याने जीव वाचू शकतो हे तुम्ही ऐकले असेल. सध्याच्या काळात रक्तदान करणे गरजेचे झाले आहे. तसंच रक्तदान हे सर्वोत्कृष्ट दान मानले जाते. यामुळे इतरांचा फायदा होतोच, पण त्याचबरोबर रक्तदान करणाऱ्यालाही याचे अनेक लाभ मिळतात. रक्तदानासंबंधी अनेक गैरसमज असल्याने रक्तदान करण्यास अनेक लोक नकार देतात. रक्तदान केल्याने अशक्तपणा येतो म्हणून अनेकजण रक्तदान करणे टाळतात. पण रक्तदान केल्यानंतर एकवीस दिवसांनी रक्त पुन्हा तयार होते. पण रक्तदान करताना या काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. रक्तदानाविषयी आपण माहिती घेऊया. कोण रक्तदान करू शकते, कोण रक्तदान करू शकत नाही, रक्तदान करण्यापूर्वी आणि केल्यानंतर काय खावे, रक्तदान करण्यापूर्वी काय करावे आणि काय करू नये, रक्तदानानंतर काय करावे आणि काय करू नये, रक्तदानाचा इतिहास याविषयी आपण माहिती घेऊया. रक्तदान कोण करू शकतं? रक्तदान करताना तुमचं आरोग्य उत्तम असणं गरजेचं असतं. उत्तम आरोग्य असलेला कोणताही पुरुष आणि स्त्री रक्तदान करू शकतात. भारतात रक्तदान करण्यासाठी रक्तदात्याचं वय अठरा ते पासष्ट दरम्यान असावं लागतं. भारतात पुरुष तीन महिन्यातून एकदा तर महिला चार महिन्यातून एकदा रक्तदान करू शकतात. रक्तदान करण्यासाठी तुमचं वजन पंचेचाळीस किलोपेक्षा कमी अस नसावं आणि रक्तदात्याच्या शरीरातील हिमोग्लोबिन बारा पॉईंट पाच ग्रॅमपेक्षा कमी नसावं. रक्तदान कोण करू शकत नाही? गेल्या वर्षभरात असुरक्षित शरीरसंबंध ठेवणारी व्यक्ती रक्तदान करू शकत नाही. कुठल्याही रिक्रिएशनल अंमली पदार्थाचं इंजेक्शन घेतलं असेल तर रक्तदान करता येत नाही. एखाद्याची एच आय व्ही चाचणी सकारात्मक आली असेल तर अशा व्यक्तीला रक्तदान करता येत नाही. रक्तदान करण्यापूर्वी तीन महिने आधी मलेरियावर उपचार घेतलेली व्यक्ती रक्तदान करू शकत नाही. रक्तदात्यानं रक्तदान करण्याच्या पंधरा दिवस आधी कॉलरा, टायफॉईड, प्लेग यांची लस घेतली असेल, तसंच रक्तदानाच्या पूर्वी रेबीजची लस घेतली असेल तर त्यालाही रक्तदान करता येत नाही. रक्तदात्यानं शरीरावर टॅटू काढला असेल तर त्याला त्या तारखेपासून सहा महिन्यांपर्यंत रक्तदान करता येत नाही. हेपेटायटिस बी आणि C, T B, H I V आणि कुष्ठरोगाचा त्रास असलेली व्यक्ती रक्तदान करू शकत नाही. कोणत्याही प्रकारचा कर्करोगाचा रुग्ण रक्तदान करू शकत नाही. हृदयाशी संबंधित कोणताही आजार असलेली व्यक्ती रक्तदान करू शकत नाही. इंजेक्शनच्या माध्यमातून ड्रग्ज घेतलेली व्यक्ती रक्तदान करू शकत नाही. जर तुम्ही दातांवरील उपचारासाठी डेंटिस्टकडे गेला असाल तर रक्तदान करण्यासाठी तुम्हाला चोवीस तास थांबावं लागतं. दातांशी संबंधित मोठे उपचार सुरू असेल तर तुम्ही महिनाभर रक्तदान करू शकत नाही. गर्भवती महिलांसंदर्भातही रक्तदान करण्याबाबत जागतिक आरोग्य संघटनेनं सूचना जारी केल्या आहेत. त्यानुसार बाळाच्या जन्मानंतर कमीत कमी नऊ महिने आणि बाळाने दूध सोडल्यानंतर तीन महिन्यांपर्यंत महिलेला पुरेसा आहार मिळणं गरजेचं असतं. त्यामुळे या कालावधीत रक्तदान न करण्याचा सल्ला दिला जातो. तर राष्ट्रीय एड्स नियंत्रण संस्थेनुसार महिलेनं डिलिव्हरीनंतर बारा महिने रक्तदान करण्यास टाळावं. रक्तदान करण्यापूर्वी आणि केल्यानंतर काय खावे? रक्तदान केल्यानंतर काही लोकांना चक्कर येते किंवा अशक्तपणा जाणवतो. अशा परिस्थितीत रक्तदान करण्यापूर्वी आणि नंतर काय खावे हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. रक्तदान करण्यापूर्वी आणि रक्तदानादरम्यान रक्तदात्यानं उपवास केलेला नसावा. रक्तदानापूर्वी कमीत कमी चार तास अगोदर त्यानं जेवण केलेलं असावं. तसंच रक्तदात्यानं रक्तदानापूर्वी दारू प्यालेली नसावी असं नॅकोच्या मार्गदर्शक सूचनांमध्ये सांगितलं आहे. रक्तदान करण्यापूर्वी भरपूर पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो. तसंच रक्तदान करण्यापूर्वी तुम्ही लोहयुक्त पदार्थ जसे चिकन, अंडी, मासे, हिरव्या पालेभाज्या, रताळे, बीन्स, बीट, ब्रोकोली इत्यादी हिरव्या भाज्या खाऊ शकता. रक्तदान केल्यानंतर तुम तुम्ही तुमच्या आहारात फळांचा समावेश करू शकता. फळांच्या सेवनानं अशक्तपणा आणि थकवा दूर हो होण्यास मदत होते. रक्तदान केल्यामुळे शरीरातील रक्त संपुष्टात येतं का? शरीर कमकुवत होतं का? रक्तदान केल्याने शरीरातील रक्त संपतं हा गैरसमज आहे. प्रौढ शरीरात सरासरी पाच लिटर रक्त असतं. रक्तदान करताना चारशे पन्नास मिली रक्त आपल्या शरीरातून बाहेर काढलं जातं. निरोगी व्यक्तीच्या शरीरात तेवढं रक्त चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात पुन्हा तयार होतं. रक्तदान केल्याने शरीर कमकुवत होतं असंही अनेकांना वाटतं, पण हा समज पूर्णपणे चुकीचा आहे. कारण रक्तदान केल्यानं शरीरात नवीन रक्त आणि रक्तपेशी तयार होण्याची प्रक्रिया जलद गतीने होते. रक्तदानामुळे झालेली रक्ताची हानी शरीर काही दिवसात भरून काढते. रक्तदान केल्याने संसर्गजन्य रोग होण्याची शक्यता आहे का? रक्तदानासाठी रक्त घेताना डिस्पोजेबल निडल्स वापरल्या जातात. तसेच घेतलेल्या रक्ताच्या वेगवेगळ्या चाचण्या करून रक्त सुरक्षित असल्याची खात्री केली जाते. त्यामुळे रक्तदान केल्यानं आजारांचा संसर्ग होत नाही. रक्तदान करताना एकदा वापरलेले इंजेक्शन पुन्हा वापरले जाणार नाही ही गोष्ट कटाक्षाने पाळली जाते. रक्तदानाचे फायदे काय? इंडियन रेड क्रॉस सोसायटीच्या वेबसाईटवर उपलब्ध माहितीनुसार रक्तदानाचा उद्देश केवळ गरजू लोकांना रक्त उपलब्ध करून देणं हा नाही, तर याचे अते इतरही अनेक फायदे आहेत. रक्तदानामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. रक्तदान केल्याने शरीरातील विशेषतः पुरुषांच्या शरीरातील लोहाची पातळी विशिष्ट मर्यादेपर्यंत राहते आणि यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. नियमित रक्तदान केल्यास हृदयविकाराचा झटकाही बराच अंशी टाळता येतो. याशिवाय रक्तदान केल्याने नवीन रक्तपेशी तयार होण्याची प्रक्रिया गतिमान होते. कोरोनाचे रुग्ण रक्तदान करू शकतात का? नॅकोने जारी केलेल्या सूचनानुसार कोरोनाचे रुग्ण त्यांचा कोरोना रिपोर्ट निगेटिव्ह आल्याच्या अठ्ठावीस दिवसानंतर रक्तदान करू शकतात.
तर कोरोनाची लस घेतलेली व्यक्ती लस घेतल्याच्या तारखेपासून अठ्ठावीस दिवसांनंतर रक्तदान करू शकते. रक्तदान दिनाचा इतिहास. पहिला जागतिक रक्तदान दिना मर्यादित स्वरूपात दोन हजार चारमध्ये साजरा करण्यात आला. पुढे दोन हजार पाचमध्ये अठ्ठावन्नाव्या जागतिक आरोग्य संघ संमेलनादरम्यान जागतिक आरोग्य संघटनेच्या सर्व सदस्य राष्ट्रांनी हा दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासून जगभरात दरवर्षी चौदा जून हा दिवस जागतिक रक्तदान दिवस म्हणून साजरा केला जातो. चौदा जून हा दिवस ऑस्ट्रियन जीवशास्त्रज्ञ Karl लँडस्टेनर यांचा जन्मदिवस आहे. त्यांना आधुनिक रक्त संक्रमण प्रक्रियेचे जनक मानलं जातं. Karl लँडस्टेनर यांनी रक्तगट प्रणालीची ओळख जगाला करून दिली. त्यांना रक्तगटांच्या शोधासाठी एकोणीसशे तीसमध्ये नोबेल पारितोषिक मिळालं. लँडस्टेनर हे मानवी रक्ताचे ए, बी, ए बी आणि ओ या गटांमध्ये वर्गीकरण करणारे पहिले शास्त्रज्ञ होते. त्यांच्या या कार्यामुळे समान रक्तगटांच्या लोकांमध्ये रक्त संक्रमणाची प्रथा सुरू झाली.